काय करा बाई, काही सुचून नाही राहिलं माय बाई. जरा वकाऱ्या वकाऱ्या येऊन राहिल्या, जरासं खाऊन राहिले ते नाही पचून राहिलं. या बुड्यानं सगळा घोर करून टाकला. काय करा काय नाही काही समजून नाही राहिलं मला तर. कमले, तुला लय बारा हेल्याचं जोर आलतं व, त्याच्यासोबत राहायच्या वक्ती लय बारा हेल्याचं जोर आलतं. आता घे ना टोले, आता तर तो लवकर येत नाही तुला पाहायले. आता जर तुझ्या झगड्या आला की नाही, बस त्याला जर माहीत झालं की बस कमले तुझ्या पिशारच आहे हो कमले, जिथं नाही ठेवत तो तुला. आता माहीत झालं त्याला काही की असं. देवा बापा, कसं संकट आणलं रे तू ना. या संकटातून बापा मला मुक्त कर रे देवा, मुक्त कर, काही ना काही कर बापा तू. हे असंच असंच निघून जावं हे टेन्शन टेन्शन पाहिजे. माझा दिमाग काम नाही करून राहिला. काय करा काय नाही काही सुचून नाही राहिलं. खाया प्यायले मन नाही लागून राहिलं. कायच करू मी आता.
झिपऱ्या तोंडाचे तो डॅनी वाट पाहून राहिला ना, तू डॅनी वाट पाहून राहिला ना, काय झपेल राहून राहिली अटीचा. तिकडे बोलावलं द्या ना, तिकडे बोलावलं ना वावरात.
माय मनावर आला माय बाई, काय ऐकलं तर नाही बापा मनावर सगळं. आता बरोबरच मांगा धरून राहिला आता काही ना काही माहीत पडलं वाटते आले. काय झालं तुम्हाला? काय झालं एवढं जोरानं काऊन खेकसून राहिले मावर तुम्ही?
ते काय होईन, मला काहीच नाही झालं बा. आता रस्त्याने येता येता मला डॅनी बुडा भेटेल ता, म्हणे कमला बुडील पाठवून द्या म्हणे बा वावरात, तिकडे नाल्यात जाणार आहे म्हणे, आम्हाला काम आहे म्हणे एक नाल्यात, हा, काहीतरी आहे म्हणे बा, वस्तू थांबल नाही म्हणे म्हणाले.
कोणता डॅनिन कोणता काय हो? काही बोलून राहिले का बापा तुम्ही? मनात येईन तेच बोलून राहिले.
लाज लावण्या तोंडाचे खेबड्या दाताचे खरी खरी बोलणं काय आहे तर? हा मग येवले काय तुला लाज वाटून राहिली आता खरं बोलायला तुले? हा मी घरी नव्हतो तर बापा बुड्यासोबत ऐश करून आलती गावात तू. हा कुकडे गेलती फिरायला बुड्या बरोबर? कुकडे गेलती सांग लवकर.
मी कुकडे गेलती बापा? मी कुकडेच तर नाही गेली, घरीच तर बापा. तुम्ही गेले तेव्हापासून कोणासोबत बोलणं नाही बापा, चालणं नाही. आपल्याच तर घरी आहे बाबा, मी इकडे तिकडे नाही गेली बाबा बसायला कुकडे. आणि तुम्ही काही बोलून राहिले.
मी बोलायला मी पागल नाही झालो, पागल नाही झालो मी. तू तर नाही काही मला शमला समजतं ना व. अरे गावात पाय नाही ठेवलात मला माहीत पडलं. तू काय सांगून राहिली व? खोटं बोलायला जास्त शिकली ना तू. हा कुकडे गेलती त्या डॅन्या बरोबर सांग तुला, सांग लवकर.
का बापा तुम्हाला कोणा येता बरोबर बैकून दिलं? हा कोणा बैकून दिलं? तुमचा मार विश्वास नाही का? मार विश्वास नाही का? त्या गावातल्या लोकांवर विश्वास आहे का तुमचा? गावातले लोक तर आपलं सगळं बिघडायच्याच नादी लागेल असतात ना. या बुडाबुडीचं कसं बैकीन म्हणून कसं बिघडीन याच्याच नादी असतात लोक, आणि तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवून राहिले.
या मायाची तू खोटं बोलून राहिली गावातून, होबाळ्यातलं रगत पळा लागते वाटते. हा ते ऑटोवाल्यानं सांगितलं ना मले, आता मी त्या ऑटो चालू बसून तर तो म्हणे बुडे बा तुमची बुडे तर काही ऐश करून राहिलो, काही फिरून राहिली. हा कुकडे गेलती त्या डॅन्या बरोबर सांग लवकर मुकड्यानं, नाही तर मग तुझ्या पीसीआर निघीन बरं.
तुम्ही असे काऊन बोलून राहिले? मी खोटी नाही बोलून राहिले ना बापा. गावातले लोक निरा काही सांगतील तुम्हाला, मग तेच धरून बसान का तुम्ही? हा गावातले लोक काय खरी आधी आहे का कोणी धड सांगा ना मला. एक चांगलं नाही या गावात. सगळे लोक बैका बैकीचे कामं करतात आणि तुम्ही बी त्याच्या याच्यात आले आणि मला बोलून राहिले.
हा तू लय चांगली आहेस हो, बंद गाव त्या मागच लागलं ना, हात धुवून लागलं त्या मागं. लाज लावण्या तोंडाची खोटारड्या खाणीची. त्या डॅन्याबरोबर काय गेलती तू, काय गेलती?
ओ बापा, मी त्या डॅनी बुड्याच्या तोंडावर थुकत नाही पण तुम्ही म्हणता की त्याच्यासोबत कुठे गेलती. मी कुकडे जाऊ? हा मी तर त्याच्या थुतरावर थुतरच टाकत नाही. खेकड तोंडात मला अजिबात पसंत नाही आणि तुम्ही म्हणता की त्याच्यासोबत गेली. ओ बापा, मी नाही गेले ना कोणासोबत. हा? आता मी काय माझा जीव कापून सांगू तुम्हाला?
हा मित्र, उर्वरित भाग आपण उद्या पाहू. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
ओ मोठा चाल बरं पटो पटोले का चाल चाल.
का वा, शिल्लक वानाचे घरी नव्हतं तर याची त्याच्या बरोबर फिरतं का हो तू? हा उकडे गेली त्या डॅण्याबरोबर सांग तुला बरं मुकड्यान सांग सांगून राहिलो तुला. हा? हा माणूस की सांगून राहिलो ऐक हा तू. हा नाही मग कमवलं मुळी मी तुया.
हो नाही ना बापा, मी खाले जाऊ बापा कुठे डॅन्यान भॅन्या बरोबर मी कुठेच नाही गेले ना बापा, कुठेच नाही गेले ना.
अरे बापा हा आला का रे बापा, आला का रे बा हा हा तर कमलील मारून आला रे गड्या. अरे हवरे गड्या कमलीचा नवरा आला रे गड्या, रामचंद्र आला. काही खरं नाही गड्या कमली जा बा. मोठा कसं करतो रे बा आता, कसं करतो रे आता कमलील मारून आला ना रे गड्या, कसं हा आता जीव नाही लागून रे गड्या, कसं रे बा हा तरी जा कसं रे आपण कसं जा रे आता. हो गड्या जायचा विचार करू नको बरं, अटीचा अटीच उभा राह. हा आणि ऐक काय म्हणते तो तो लेका तटीचा जाऊ लेका आपण फालतू अजून आफत घेणं दे ना मग पाहू लागलं तर अटी तटी राहिलं काम तर.
अजूनही ते झुडप्या तोंडाची नाही नाहीच करून राहिली. हा खरं वक्त की नाही सांग तू लवकर, सांग तू लवकर मला. हा हिमटला तोंड करू नको, मुकड्यान सांग सांगून राहिलो तुले. कमले ऐकू येते की नाही तुले?
हो तसं काही नाही ना बापा, मी कोणाला भेटले नाही ना. तुम्ही काहून माझ्या हात धुवून मागे लागले बापा, काहून मागे लागले, फिरू राहिले निरा गल्ले ना मा मागे मागे तुम्ही मला मारायले.
गड्या मोठा मोठा हो माझ्या लेकरू आहे ना रे तिच्या पोटात. अरे हो गड्या हा गडी मा- मारायचे धमक्या देऊन राहिल्या ना. हा पाय रे कसं बोलून राहिला हा तर रामचंद्र. पाय रे अरे गड्या मा काही जीव लागून नाही राहिला गड्या, जातोच गड्या मी जातोच रे बापा, पाहतोच काय आहे तर. बेऊ अगुपणा करू नको, तरी जाऊ नको बरं तू. हा अजून कसं बेंगीन ना काम कसं मारामारी होईन ना फालतू, कसं थोडंसं जाऊ नको तू, अटीच उभा राह मुखाट्यानं. काय म्हणते तो पाहू आपण. न गड्या माचीत नाही लागून राहिलं ना रे बा, तो कमलील मारून राहिला ना का. हा दिवसात ना रे बा दिले हो गड्या. हा माचीत नाही लागून राहिलं ना गड्या, जीवात जीव नाही ना गड्या, काय घोर झाला तर बाबा. ना आता जरा शांतता ठेव बा तू, गडबड करू नको बा. मग आज तुला सांग नाही बा हात जोड, असं गडबड करशील ना तो घोर होऊ शकते बरं. हा आपत घेऊ नको, व्यक्त झाल्यातून काही मोठी करेल आहे तुला तरी म्हणून मी सांभाळून कर सांभाळून कर, पण तू ऐकत नाहीस ना. हा तू इकडे डुकराचा डुक्करच आहेस ना तू. हा सूत जरा सक नाही साया तुले. हा आता घे भोगू. हा अगाऊपणा करत राहायचं गाड्याने तू फालतू. हा, मग बोलले की मग तुला राग येते. अरे बा गफलतीत झालं ना गड्या, आता मी काय करू सांग ना. आता झालं तर हा झालं, माझ्या चूक झाली, आता काय करू सांग ना. हा झालं माझ्यान ते. अरे तुही दोन मिनिटाची चूक त्या कमलीले भोवून राहिली ना. पाय ना तो रामचंद्या काय बोलून राहिला तर, पाय ना. हा पाय ना काय बोलून राहिला तो तर. न बा त्याचा तर पश्चाताप आहे बा म्हणली. हा रामचंद्याला मारू काढ दोन चार हवबाडल्या मारू गाड साह्याले. हा मा कमलील तर देऊन राहिला ना तो. अटी अगोपणा नको करू. चाल तिकून त्या भीत खांड आहे ना तुटून पाहू आपण. तो काय करून आला रामचंद्र तर मारते का सहा हजार कमलीले पाहू ना. चाल बरोबर चाल चाल त्या भीत कंडावून पाहू बा, चाल चाल.
कमले जे काय खोरा खोरा आहे ते मला सांगा, तू सांगून राहिलो मी तुले. हा माझ्यापेक्षा वाईट नाही मग कोणी.
हो काही नाही ना हो, तर काय सांगू तुम्हाला आता, काय माझा जीव कापून सांगू बापा की जीव देऊ मी आता?
बुडे बा तुमचा सोबती कुठे गेला डॅनी बुडा?
काय काम पडलं रे बा गळ्यासोबत?
अरे बापा तो रामचंद बुडा कमला बुडीचा नवरा गावात आला ना, ते बापा या डॅनी बुड्याले निरूप सांगायला आलतो आम्ही. हा बुडा जाईन अडप झडप त्या बुडले भेटायला वाळ घ्या आणि पकडला जाईन रंगे हात. कसं आफत आफत मग
रामचंद आला का? रामचंद आला खरंच आला काय?
आला नाही तर काय आम्ही का तुम्हाला खोटं सांगून राहिलो का? तो डॅनी बुडा कुठे आहे ते सांगा पहिले की गेला तर भेटायला वाळ घ्या. हा चालू आहे कमला बुडीन त्याचं.
गड्या मले तो सकाळपासून दिसला नाही गड्या, कुठे यायचं मले अत्ता पत्ता नाही रे बा त्याचा.
कसं करार गडे हो, कसं करार बा आता? हा तो रामचंद बुडा जवळ येईल आहे गावात, आता कसं करा? हा बुडा वाळग्यात ना जायला असा या हापतच आहे की नाही, भांडणं जात की नाही मग आता तो बुडा काही सोडत नाही मग डॅनी बुड्याले. अंगेच तर बा बेदम मारला होता डॅनीले त्या रामचंद बुड्यानं, का लहान धुतला होता का बुडा, उलटा टांगू टांगू मारला नाही डॅनी, मागे हाती लागल त्याचं. आता बस डबल हाती लागला की बस भाऊ काय खरं नाही, जीवच घेते भाऊ या बुड्याचा डॅनी बुड्याचा तो रामचंद.
अरे बा आता कसं रे बा, तुम्ही म्हणता रामचंद आला का? हा गोडी बा त्या वाडग्यात नसा बा, वाडग्यात जर जाय असला त्याने तर रंगे हात पकडला जाईन रे बा. आणि रामचंद त्या काही सुस्ती सुस्ती करणार नाही भाऊ. एक तर त्याचं आणि त्याचं पटत नाही, छत्तीसचा आकडा.
बुडे म्हणता त्या रामचंद बुड्याचा आणि डॅनीचं पटत नाही आता. हा डॅनी बुडा त्या रामचंद बुड्या या बुडीचे बुडीवर लाईन मारीन तर कसा काय उभा करीन त्याले, कसं पटीन ते सांगा ना. हा? कोणाच्या घरात घुसला माणूस हा तर लाल करणार आहे का माणूस, सुस्ती करीन काय?
तेही खरं आहे म्हणा तुमचं, पण मग आता घोर नाही झाला पाहिजे बा. या डॅनियाला काही सुत नाही भाऊ, हा याले कसं तेच पाहिजे, हा गड्याला काही सुचत नाही दुसरं. काय माहित बा गेला असेल तर दिसायचं काही सांगता येत नाही, याचा भरोसाच नाही ना भाऊ.
आणि मग काय फेतके आणि बसून राहिले गावात पायाला झाला बाबा त्या डॅनीले सतर्क करू आणि जटी असेल तर तू बापा पकडून आणू त्या बुड्याले आणि एका ठिकाणी बापा लपून ठेवू. तसंच रामचंद काही खरा नाही.
बा हो चला बापा, येतो रे बापा मी, चला.
काय माहित बा काय होते तर हाड्याने कुकड्या बसेल काय माहित बा, वाडग्यात गेला का काय माहित. हे बुडे मोठा अगाऊ आहे बाबा. हा या बुड्याला नुसतं तेच पाहिजे, बुडीच पाहिजे या बुड्याले. काय बाबा सुचत नाही रे बाबा या बुड्याचा काय काय माहित बा. या हे वय झालं तरी बाबा हायच हे धंदे.
अहो तुम्हाला कोणा बायकोला व, हा कोणा बायकोला सांगा ना. गावातले लोक बाबा काही खरे नाहीत ना, काही सांगतात तुम्हाला आणि तुम्हाला तेच पटते काय? हा? मार विश्वास नाही का तुम्हाला जरा सांगबी? तुम्ही निरा हात धुवून बा मागे पडले बाबा. काय करतो बाबा, तुमचा जरासा काही विश्वास नाही. गावातले लोक सांगतील तेच खरं मानून राहिले तुम्ही. आणि मी किती जीव तोडू तोडू जीव खरडू खरडू सांगून राहिली, मी नाही भेटली कोणाला, मी नाही भेटली, तरी तुम्ही माझ्यावर विश्वास नाही करून राहिले.
बाबा झोडप्या तोंडाचे जसं काय तुला लहान वाटून राहिलो, मी लहान लेकरू वाटून राहिलो, तोंडात बोट नाही वाटते माझ्या आहे की? हा मला समजतच नाही वाटते. मी तिकडे गायब नाही झालो तर इकडे तुला गुलछिरे उडून चालू गेले का बा? चांगली मजा मारली तुला ध्यानाबरोबर. ए तुझ्या इतिहास सारा माहित पडला ना, तू काय सांगू राहिली हो मला तू? हा मला शिकून राहिली गावा तू.
मोठा मा पहिले का इले त्रास होऊन राहिला रे वा. हा तर खावकी करून आला रामचंद्र तिले का रे? हो गड्या, तो रामचंद्र म्हणते मला सारा माहिती झालं म्हणते. हा या या हरामखोराला कोण सांगितलं रे बा? ही बातमी कशी काय लीक झाली जायची आपली? गड्या भीतीले का नसतात, कोण ना कोणी वकलं असेल गड्या त्याच्या जवळ, म्हणून त्याला माहीत पडलं. तर जाऊ दे, काय म्हणते ऐक तू, फक्त काना नाही ऐक तू आता.
म्हणजे तुला सांगून राहिलो, नाही नाही करू नको, जे खरं असेल ते सांगा मला तू. हा मी तुला काहीच करत नाही, नाही तर मग तुला बदलल्याशिवाय राहणार नाही. हा मी कंबळलं मोडून तुला आज सांगून राहिलो मी तुला. हा हा झाट माझी मग जे होईन ते पाहिन घेईन पुढचं पुढे, पण मग कसं त्या बजेटच बसून मी मुकड्यान कसं सांग तुला काय कर हा काय कारस्थान केलं तर.
नाही ना बाबा, काही नाही ना तसं म्हटलं तर तुम्ही आता माझा जीव घ्या बा. आता याच्या उपर तुम्ही काही नाही करू शकत बाबा. किती सांगू मी तुम्हाला जीव खरडून, पण तुम्ही काही ऐकून नाही राहिले ना माय. जीव घ्या बाबा माय, आता शेवटी जीव घ्या.
गळा कमलील मारते रे गड्या, रामचंद्र मारते रे गड्या कमलीले. अबो कमले, ओ कमले, <laughs> कसं रे आता? ओ गळा मोठा कसं रे हा मारून राहिला ना रे गळा. ओ गळ्या, ओ मा मा लेकरू आहे ना रे बा आता ओ कसं रे ओ गळा, ओ मोठा. रिकामे काम करणं पाहिनं नाही देखणं नाही साय हा रिकाम तो धंदे करते तो घे आता. आलं की त्या कमलीच्या भोवती बिचारेल त्यासाठी मार खा लागून राहिला. तर आमच्या जे आहे ऐकते का ऐकते का तो? जातो रे गड्या, थांबत नाही मी. मी जातो रे गड्या, भीतखंडन कुदूनच जातो मी आता. जातो रे बा, पाय तुम्ही काय आहे तर. असा आगाऊपणा करू नको, जातो जातो करू नको. हा तू जर जटी गेला तर अजून बैकीन काम. हा आता तरी तो दोन चार मारून राहिला, कंबळ खरंच मोडीन तो. विचार करणार नाही बरं कमलीचा तो जरा सांग बी. हा एक तर सट सटकला तो आज. तू जर गेला तर कमलीचा जीव घेते तो. पण कमलीला मारून राहिला, मा जीवात जीव नाही राहून राहिला ना रे बा. ती मा जीवात जीव नाही राहून राहिला ना. काय करू सांग ना, काय करू सांग ना.
मामा मेली हो माय बे, मेली हो माय बे, मारू नका ना, एवढं मारू नका ना मला. हो लय लागले ना. हो मग पोट दुखून राहिले ना बाबा मला, एवढं मारू नका ना बाबा, एवढं मारू नका ना, लय मारून राहिले तुम्ही का त्याच्यावर.
नाटकं करू नको, तुला सांगून राहिलो, नाटकं नको करू. हा नाटकं नको करू. कारण फाटक आपल्या अजिबात चालत नाही, अजिबात नाही बिलकुल. हा थांब ना, अजून काय झालं तुझं, थांब ना तू. जदलं खरं बोलत नाही त्यातलं झपके जात तुले.
गळा ओ गळा, मग कमलीला मारून राहिला ना रे गळा. अरे ओ गळा, ओ गळा.
हो माव मेली हो कमली तू आता मेली, पय उठून लवकर पय, आता काही खरं नाही तुझ्या.
खबरदार जर जागेवर हल्ली तर पाहिजे तू. हा सांगून राहिलो तुले. हा सांगून राहिलो कमले, हा तुले जागेवर हल्ल्याचं नाही, जागेवर हल्ल्याचं नाही सांगून राहिलो तुले. अरे Shivlal दोन्ही बुडेत बा भेटीले गुचड्या हाय चिटकेलात रे.
ऐकत असतील ते कथा, कथा ऐकत असतील ना कमला बुडी लावली वाटते धोरणं बुड्या आणि कमला बुडी. हा तर आमच्या बुडा काय खरा आहे का भाऊ? हागो त्याच बुडीले यायचा का दम पुरून नाही राहत तडीसा जायले, म्हणून नटून ऐकून राहिले हे.
थांब आवाज देतो मी. अ बुडे बा, अ अ गुचिड
चिटकीला बुडे बा, काही ऐकता लोकांच्या घरातले भांडणं? हा तुले काय करावं लागतात रे शिल्लक काम? हा आम्ही काय करू? जाय होय तो निघ निघ लवकर कोणा घरातलं ऐकून राहिलो रे आम्ही? नाही म्हटलं भीतील चिटकेले होते बा, काय ऐकून राहिले? हा बुड्या बुडीचं काय ऐकून राहिले तुम्ही? काले डोकसो खाऊन राहिला गड्या, जाय ना गड्या तुझ्या रस्त्यानं रे. आम्ही गेलो का तुला आळवे?
बरोबर आहे का दुसऱ्याचं चोरून ऐकणं? चा- चोरून ऐकणं बरोबर आहे का हे?
तुम्ही गडव शिकू नका ना रे हो, तेल टाके हो, जा ना तुमच्या रस्त्यानं लागा ना, फालतू कसं भेजा गरम ना करू. चाल डॅनी कुत्रे आणि लागू, चाल चाल तिकडे चाल आपण, चाल बा चाल बा, चाल. कमलीन मारून राहिला ना तू, चाल ना चाल ना. कमली कुठे गेली काय माहित आता, चाल लवकर पाय. हो बा चाल चाल. <laughs> का वा कशी कोरपली वा <laughs> अरे बाबन्या कशी गेले पोहून त्यांना दाबून कशी लावली आता आग. आता कर म्हणा बुड्याला कमली कमली ॲटोच नाही येतो स्पेशल ॲटो पाय ना आता कसा आहे ॲटो स्पेशल तर.
असंच पाहिजे डोंगरेला, असंच पाहिजे. खरं बोलत नाही आहे की? खरं बोलत नाही की त्या कंबळ्याला लाता पाहिजे आहे की?
मी कसं सांगू बाबा तुम्हाला, कसं सांगू सांगा ना हं? मी कोणाला भेटली नाही बाबा, कोणासोबत बोललं नसते, चाललं नसते, मी एकटी मुकाट्यानं बसेल असतो बाबा, आटी कुठेच नाही गेली ना मी.
झिपऱ्या वानाचे खोटी कोण बोलून राहिली हो तू? हो, हो, खोटी कोण बोलून राहिली तू? मा खाऊन जीव खाऊन राहिली हो तू? हा खरं बोल ना, खरं बोल ना तू. सांगून राहिलो कमले तू. हा तुले मी असं माणूस की सांगून राहिला तर मग तुले कसं मी झपकी मारीन आता, मी विचार नाही करणार मग.
नाही ना बाबा, मी कुठेच नसतो जात नाही, या भाजीची गाण नाही सोडत बाबा मी, इकडे तिकडे हालत बी नाही ना, अटीच असतो एका जाग्यावर. तुम्हाला कसं सांगू मी बाबा, तुम्हाला पटत नाही तर बाबा तुम्ही इकडे तिकडे गेले कोणा गावाले की अटी मार राखण्या टुंड्यात जा एखादा, मग ते विश्वास बसेल की नाही.
ठेवतो ना राखण्या, ठेवतो ना तर डॅन्या ठेवतो ना त्या राखण्या. हा मस्त गुलछेरे उडत स्पेशल ऑटो करून जातात ते कुठे बापा तालुक्याच्या ठिकाणी. का वा इकडे काही मज मजा मस्ती मारली केली हो तू ना. हा कुकडे गेलते पिक्चरला गेलते, गार्डन मध्ये गेलते फिरायला, कुकडे गेलते ऐश करायला, लॉजवर गेलती तू? हा हा काय काय कुकडे काय केलं?
कुठेच नाही गेली ना बाबा, कुठेच नाही गेली ना. तो डॅनन भाण्या मला नेते का कुठे कंजलवानाचा, त्याच्या खिशातून तर एक रुपया निघत नाही बाबा, आणि तो मला कुठे नेईन? हा तुम्हाला कोणातरी बाबा खोटं चांगलं गावातल्या लोकांना, कोण आहे तो तर माझं आणा, मग मी करतो खरंच काय आहे ते तर.
मला लोक काही सांगतात आहे की तुला कसं आहे माहित वा? हा डॅन्या चिकट आहे म्हणून. हा, अशी काय ना तू येतो मग तुला माहित असेल चिकट आहे कसं आहे तर बरोबर आहे ना. हा चुम्मा जाती हम्म कोपरा कापरा नाला ना नदी. हम्म आता तर बापा तालुक्याला जायला शिकली बापा, काय लाजवर जात असतं का? हा मी तिकडे गेलोय नाही गावाले, तिकडे लागे तमाशा झालाय चालू इसा. थांबू तू कमळ मळल्याशी नाही राहतो मी आता.
नाही बाबा, मी ना असं सभागत म्हटलं, तुम्ही निरा माझे शब्दच पकडून राहिले. तुम्हाला मार काऊन विश्वास नाही हो? हा काऊन विश्वास नाही सांगा ना तुम्ही. मी किती जीव तोडू तोडू सांगून राहिली पण हा, तुम्हाला आहे का भरोसा मार? काहीच नाही ना.
खरकट्या वानाचे मला शिकून राहिली गाव तू. थांब थांब, तुला लात मारतोच मी आता. तुला बस झाला लाड आता, तू तशी काही बस रेशील नाही, बस झाला आता बोलणं. तोंडानं तोंड वाजून फायदा नाही अटीसा आता. आता कसं लाता घालाच लागतात तिले.
हो, पोटात नका लाता मारू ना, पोटात नका लाता मारू ना बापा, वाटलं तर कुकडे मारा, पोटात नका मारू फक्त.
पोटात काय आहे तू या पोटात लाता नका मारू तर पोटातच लाता मारतो मी आता, पोटातच मारतो तू या, दुसरं कुठेच नाही मारत, पोटातच मारतो.
हो मेली.
बाबा मेली बापरे, एवढं जीव निघून गेला माया बापारे. एवढ्या जोरात लात मारली बा पोटात. मला पोटात नका मारून बाबा, पोटात नका मारून बा. जीव चालला ना बा, सगळा जीव चालला ना.
लवकर खरं सांग, लवकर सांगू राहिलो तुला, खरं सांग काय
काय खरं सांगू बाबा, काही नाही ना बाबा सांगायले. मी जे बोलून राहिली तेच खरं आहे ना बाबा. अजून तुम्हाला कोणतं खरं सांगू मी?
तू तशी नाही ऐकत, तशी नाही ऐकत. थांब तो टेम्पो आणतो आता, टेम्पो आणतो, थांब थांब. माझी खरकट्या मानाची तशी ऐकूनच नाही राहिली ते. थांब थांब, ते आता टेम्प्यानं पिशार काढतो. टेम्पो कुठे आहे रे, कुठे आहे रे? एखादा खूट खूट कुठे आहे रे? दिसलं दिसलं आता थांबतो कमले त्या बजेट आहे.
माय होय थेट आता टेम्पो आणायला गेलो माय बाई काढते मग पिशार आता. हा मला मारून टाकते आता, हा जीवानीशी मारून टाकते मला. नाही रे कमले, तू आता तुझ्या काही खरं नाही कमले, तुझ्या काहीच खरं नाही आता. निघटून लवकर पाय.
पडदार जागे खाल्ली तर पाहिजो तू पाहिजो, एका ना एका खुटात कमळच मोडून तुझ्या.
नाही ना बाबा, आधीच थांबतो, हलत नाही जागेवर, हलत नाही ना. माय याने टेम्पो आणलं माय बाई, टेम्पो आणला आता सुस्ती नाही करत हा मारायची. मी तर मारते आता. पै कमले उठून आता, तुझ्या काही खरं नाही आता. हा मारून टाकते तुला, पै लवकर उठून पाय.
कमले कमले थांबा तडी, थांबा, तुला सांगून राहिलो तुला, हा सांगून राहिलो तुला, थांब लवकर तडी तडी थांब. नाही कम नाही, खूट फेकून मारे ना, खूट फेकून मारे.
मेली माय बाई आता मेली मी, काय खरं नाही आता, माया मागे लागते हवेली मी आता. पै कमले आता, पै कमले, पैशाशिवाय काही नाही आता तुझ्या उपाय. पै लवकर.
जाशील कुठे जाशील, किती दूर पैसे, किती दूर पैसे, थकशीनच ना, हा थकशीनच ना. हाती लाग फक्त तू, हाती लाग फक्त, सांगतो मग तुला काय गोलशी रे उडत ना तू, डॅन्या पाहिजे तुला, डॅन्या. थांब हो थांब, त्या डॅन्याच काढतो मी आज, थांब तू थांब.
किरण.